नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजनवरील आघाडीची मालिका म्हणजे tharla tar mag. TRPमध्ये अव्वल असलेली ही मालिका त्यातील ट्विस्ट आणि टर्न्समुळे चर्चेत असते. सध्या मालिकेत अर्जुन महिपत, साक्षी आणि प्रिया यांचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातच आता जुईने चाहतीच्या प्रश्नाचं उत्तर देताना मालिकेच्या कथानकाविषयी महत्त्वाचे खुलासे केले. tharla tar mag मालिकेत अर्जुन मानसोपचार तज्ज्ञांसमोर प्रियाची चौकशी करणार असतो. या दरम्यान प्रियाच्या खोटेपणाचा खूप मोठा पुरावा त्याला मिळणार आहे. प्रियाच्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या चौकशीतील तफावत अर्जुन शोधून काढणार आहे आणि रविराजसमोर तिचा खोटापणा उघड करणार आहे. अर्जुनसमोर केसमधील एक एक पुरावा येतोय, त्यामुळे आता मालिका संपणार असल्याच्या चर्चा सगळीकडे रंगू लागल्या आहेत. काही चाहत्यांनी ही भीती वाटते. त्यातच एका चाहतीने थेट मालिकेतील सायली म्हणजे अभिनेत्री जुई गडकरीसमोर ही भीती व्यक्त केली. जुईने नुकतंच इंस्टाग्रामवर आस्क मी now या सेशनद्वारे चाहत्यांशी संवाद साधला. त्यावेळी तिने अनेक खुलासे करत चाहत्यांच्या शंकेचे निरसन केले. तर मालिकेतील आगामी ट्विस्टविषयी सुद्धा महत्त्वाचा खुलासा केला. सायलीला एका चाहतीने विचारलं की आता हळूहळू सत्य समोर येत आहे, तर मालिका संपणार नाही ना? आम्हाला ही मालिका खूप आवडते. त्यावर सायलीने उत्तर देत मालिका संपणार नसल्याचं सांगितलं. ती म्हणाली, धन्यवाद. नाही, एवढ्यात तर नक्कीच नाही संपणार. अजून खूप गोष्टी बाकी आहेत. काही लोक म्हणतील काय चाललंय, काही म्हणतील असंच चालू राहू दे, आम्हाला tharla tar mag पाहायला आवडतं. मी सगळ्यांना एवढंच सांगेन, गुन्हा मोठा तितकी शिक्षा मोठी. लवकरच तुम्हाला तुमच्या मनासारखं बघायला मिळणार आहे. त्याची सुरुवात झाली आहे. तुम्ही tharla tar mag बघत राहा.